बसती इतका आल्हाद आला बाहेर.
हम्म. हा नालीमध्ये असतो ना त्याच्यामुळं.
हो का?
हम्म. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण संजय भाऊ चांदसकर यांच्या इथे आलो. यांच्या पाईपामध्ये बघू शकता एक साप आहे. स्टेट बँक रोड या ठिकाणी आलो आहे आपण, स्टेट बँकेच्या बाजूला. इथे एक पांदिवट जातीचा साप आहे, विरोळा पण म्हणतात याला, वॉटर snake, जो नालीमध्ये साचलेल्या डबात, नदीत, नाल्यात सापडतो.
तुमच्या सगळीकडे मित्रांना बोलावलं.
दिसला का? हो.
पाईपामध्ये कशा प्रकारे बसलेला आहे बघू शकता तुम्ही.
पाहू द्या.
मोठा आहे भाऊ, चांगला उर चत्र आहे ना, असा हातभर आहे आणि बारीक आहे वाटतं.
करूयात आपण रेस्क्यू. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर subscribe करा.
हां, काळा आहे का असा?
घेतली भरणी?
हो,
हां.
भरणी द्या आणि एक छोटी काडी वगैरे द्या.
हो.
दोन मिनिटं भावाला बोलावू एका मिनिटात का काही गरज नाही, भावाला बोलाव.
कोणाला? नाही नाही, काय अडचण नाही.
छोटी काडी पाहिजे.
वॉटर snake पांदिवट
गाडी
कायचे तुराटीचे देऊ का?
घ्या ना.
हे खराट्याची?
घे लवकर.
हो भाऊ, महेश तू ये लवकर येशील तर मी सर्पमित्र बोलावला, ये लवकर.
मोठा खतरनाक आहे तो.
सर्पमित्र बोलावला, ये लवकर.
एक कपड्याची पिशवी घ्या.
तुला यायचं असेल घरी.
कपड्याची पिशवी आहे का?
हां, कपड्याचे पिशव्या आण, सर्पमित्र अहो, कपड्याचे पिशव्या आण लवकर.
कपड्याची नाही तर कपडा द्या, काय अडचण नाही.
हां. ए बेटा, ईश्वरीने गावात जायले, ये बेटा, गावात जायले.
सर्वात जास्त चावणारा साप येतो.
चावतो बापरे, खतरनाक आहे काय?
हा नाही नाही, बिनविषारी आहे, पण तो घाणीत राहतो ना नाली गेलीमध्ये, त्याच्या दातात घाण राहते.
हां हां,
जर चावल्यानंतर इन्फेक्शन होण्याची भीती राहते, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
कसं घेता त्याला आता साहेब?
घेतो मी व्यवस्थित.
तुम्हाला काही तकलीफ नाही?
नाही नाही, काय अडचण नाही.
ते झाकण कुठे येतो?
झाकण नंतर द्या, झाकणाचं काय नाही.
हॅलो भाऊ,
येऊ द्या, येऊ द्या.
तो तोंड हे करून राहिला.
असाच करतो तो मग.
बघू शकता हा एक वॉटर snake पांदिवट विरोळा जातीचा बिनविषारी साप.
कसं करता मग? हां, मोठी काडी देऊ का थोडी?
नाही नाही, मोठी साप नाही त्याच्यात. येईल तू इकडे, काय अडचण नाही.
हं?
येतो इकडे, काय अडचण नाही.
मी ते पायरीत बसून.
पाहिलं शांतता कामं राहू दिले, पण पायरीतच बसतीये. तो इतका आल्हाद आला बाहेर.
हम्म हा नालीमध्ये असतो ना त्याच्यामुळं.
हो का?
हम्म
फोन काढली का?
फन नसतो काढता. पकडा माझा मोबाईल आता. तर मित्रांनो, ह्या एक घाणीत राहणारा साप आहे, वॉटर snake विरोडा. काकूंचं लक्ष गेलं होतं. सर्वात जास्त चावणारा साप आहे जो नालीमध्ये राहतो. घेऊयात पॅक करून आपण.
ते झाकण दे ना
हे घ्या भाऊ भाऊ.
ना काय थांबा, थांबा, एवढं काय घाबरायचं काम नाही.
भाऊ, हे घ्या.
केलाय सुरक्षित रेस्क्यू मित्रांनो.
दोन मिनिटं, एक दोन मिनिटं.
तर हे आहेत संजय भाऊ, संजय काका चांडसकर. कसं लक्ष गेलं होतं तुमचं सापावर?
हे यांना पाहिला होता.
जालन्यात गेली बेटा.
बेटा ये इकडे रे मुक्ताबाई, सांग यांना कसं लक्ष गेलं.
काकू तुम्ही कसं काय बघितला साप?
मी बा उठली साडेचारला झोपेतून.
हां
हा, मग मला आली संडास.
हां हां बाथरूम आले. हां हां संडास इकडे आहे ना.
मग गेली मी संडासला. हा, संडास इकडे. मग संडासून आली तर तो मला असा पायरीवर दिसला.
इकडे पायरीवर.
या हे पाय, या पायरीवर असा असा या पायरीवर दिसला.
अच्छा अच्छा. हां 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 हम्म.
त्याने माझ्याकडे नजर टाकली आणि नजर टाकल्या क्षणीच असा उड्या मारत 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 तिकडेच गायब झाला.
अच्छा
मला काही दिसलाच नाही डोळ्यानं.
अच्छा अच्छा म्हणजे पळताना बघितला तुम्ही?
हो, पळताना बघितला मी त्याला.
अच्छा.
हां
तर आता हा आपल्या भागातला बिनविषारी साप आहे जो नालीत राहते, नदीमध्ये साचलेला डवात, पाण्यातला साप.
हां
हां, तर आता ऊन जास्त आहे त्याच्यामुळे साप असे थंड जागेत येतात. तर काळजी एवढी घ्यायची, अडीअडचण ठेवायची नाही.
हो,
आता हे नालीचं आहे ना, हे पॅक करून घ्यायचं, जाळी वगैरे लावून टाकायची.
बरं बरं, हो.
आपली काळजी घ्यायची बस, बाकी काही नाही. <laughs> झालाय सुरक्षित रेस्क्यू मित्रांनो, देवात लवकर सोडून बिनविषारी साप.